मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. अण्णा घाबरतच राजला विचारत असतात की त्या रावसाहेबाने पुन्हा माझ्या राजमाला काही केलं तर? त्यावर अधिराज म्हणतो, अण्णा तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्याने राजमाच्या केसाला जरी धक्का लावला ना तर त्याला मी जिवंत गाडेन, तुम्ही निवांत झोपा. असं म्हणत राज लगेच तेथून निघून जातो. त्यानंतर इकडे तात्या सर्वांना सांगत असतात की आपल्या राजने काही एक चुकीचं केलेलं नाहीये, गावातील आया बहिणींवर हात टाकणाऱ्याची अशीच हालत करायला हवी. तेव्हा पाहुणी म्हणत असते की राजने राजमाला त्यांच्या तावडीतून वाचवलं इथपर्यंत ठीक होतं, त्याच्या 2-3 कानाखाली मारली इथपर्यंत सुद्धा ठीक होतं, पण पुढील सगळं करण्याची काय गरज होती? तर लवली विचारतो, केलं तरी काय त्याने, जे केलं ते अगदी बरोबर केलं. पाहुणी म्हणते, अरे तो रावसाहेब साप आहे साप, आणि राजने तर सापाच्या शेपटीवर पाय ठेवलाय, आता तो रावसाहेब गप्प बसणार आहे का? तेव्हा संत्या म्हणतो, तो करणार तरी काय, उलटून जर डंख मारायला गेला ना तर राज त्याचं डोकं फोडून टाकेल. तेव्हा पाहुणी म्हणत असते, नाही रे संत्या, हे एवढं सोपं नाहीये. आई, मला तर खूप भीती वाटत आहे, जे काही झालं त्याचे परिणाम काही वाईट झाले तर आपण काय करणार आहोत? तेव्हा विमल म्हणते की तू काळजी करू नकोस, देवी आई आहे त्याच्या पाठीशी, ती त्याला काही एक होऊ देणार नाही. त्याच वेळेला अधिराज घरी येतो. तर विमल विचारते, राजा अरे राजमा बरी तर आहे ना? तर राज सांगतो, हो, परंतु यातून बाहेर येण्यासाठी तिला थोडा वेळ लागेल. तेव्हा तात्या म्हणतात की हो, बिचारीला बोलता येत नाही, आपलं दुःख कुणाला सांगता येत नाही, ती आतल्या आत कुढत बसत असेल. तेव्हा पाहुणी म्हणते, पण ती सरपंचीनबाई अजिबात आतमध्ये कुढत बसणार नाही, गावासमोर तिने मोठेपणा दाखवला असेल, परंतु शेवटी रावसाहेब तिच्या पोटचा मुलगा आहे, ती बदला घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. त्याच वेळेला वसुंधरा देवी तिथे येत विचारते, मी येऊ का? तुम्ही सगळेजण तर एकत्र जमलात. तिला पाहून सर्वांना मोठा धक्का बसतो. तेव्हा विमल म्हणते, सावरे आतमध्ये जा आणि त्यांच्यासाठी पाणी घेऊन ये. तर तात्या म्हणत असतात, सरपंचीनबाई आज जे काही झालं ना ते. तर सरपंचीनबाई मध्येच म्हणतात की नाही विसरणार. ते ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. आणि कसं विसरणार, कारण शेवटी तो माझ्या पोटचा मुलगा आहे. अगं तुझ्या मुलाने त्याला खूप मारलं, खूप म्हणजे खूप. मला तर असं वाटत होतं माझा मुलगा जगतो की नाही ते. पण तुम्ही सर्वजण असे तोंड पाडून का बसलात? उलट मी तर अधिराजची माफी मागण्यासाठी इथे आले, त्याच्यामुळे माझ्या मुलाचा जीव वाचला. कारण माझा मुलगा तर खूप चुकीच्या मार्गाने चालला होता, या अधिराजने त्याला सरळ मार्गावर आणलं आणि ती पोरगी आहे ना, तिच्या पायावर माझ्या मुलाला या राजने नाकसुद्धा घासायला लावलं. आता या राजचे ना माझ्यावर आणि अख्ख्या गावावर खूप उपकार झाले. कारण कसं आहे ना, माझ्या रावसाहेबाने त्या राजमावर अत्याचार करण्याचे प्रयत्न केले, परंतु तुझ्या राजने तिला वाचवलं आणि अख्ख्या गावासमोर माझ्या मुलाला धू धू धुतलं.
तेव्हा ती पुढे म्हणते की गावातील सर्व लोकांना समजलं की या अधिराजने सरपंचीन बाईच्या मुलाला सुद्धा शिक्षा केली, मग त्याच्यापुढे आपली काय टाप आहे. खरं सांगते अधिराज, तू आहेस ना म्हणून मी माझं काम 24/7 करू शकते. मला ना तुझा खरंच खूप अभिमान वाटतो. कसं मारलंस तू माझ्या मुलाला. तेव्हा पाहुणी म्हणते, हे झालं तुमचं, पण रावसाहेबांचं काय? तर वसुंधरा देवी विचारते, तुला काय वाटतं, त्याच्या जखमा बऱ्या झाल्यानंतर तो सूड घ्यायला येईल का? पण नाही, त्याची काय गरज आहे, त्याची आई आहे ना इथे, तो कसं काय सूड घेऊ शकतो? कारण त्याची ही आई आहे ना, ती तुमच्या पाठीशी उभी राहणार. तुमचं सुख ते माझं सुख. तेवढ्यात सावरी पाणी घेऊन तिथे येते, परंतु वसुंधरा देवी नकार देत मनाशीच म्हणत असते की तुमच्या घरातील प्रत्येक माणसाला मी जोपर्यंत स्वतःच्या हाताने पाणी पाजत नाही ना तोपर्यंत मला शांत झोप लागणार नाही. आता तुमचे शेवटचे दिवस संपत आले. तेव्हा ती पुन्हा अधिराजला म्हणते, तू नसशील तर माझ्या गावाचं कसं होणार, काळजी घे. म्हणून वसुंधरा देवी लगेच तेथून निघून जाते. तर दुसरीकडे रेवतीला शालिनीचा फोन येतो. शालिनी विचारते, होतंय की नाही काम सुरू? रेवती म्हणते, हो, फक्त थोडे दिवस. शालिनी चिडूनच म्हणते, थोडे दिवस करून आता 6 महिने होत आले. तेव्हा रेवती कारणं देत असते. तर शालिनी चिडूनच म्हणते, तुझं नशीब समज की ही शालिनी 25 वर्षांपूर्वी जशी होती ना तशी आत्ता नाहीये आणि तुझ्या समोरसुद्धा नाहीये. आणि जर मी तुझ्या समोर असते ना तर मी तुझा जीव घेऊन तुझ्या फोटोला हार घातला असता. आता तू त्या नित्याला सांगायचं की लवकरात लवकर हे रिसोर्ट सुरू करायचं आणि नाही झालं ना तर माझ्या गळ्याशी येईल आणि मग मी तुझ्या व त्या नित्याच्या मुंडक्यावर पाय ठेवून ते रिसोर्ट सुरू करेल. आणि आता लवकरात लवकर काम सुरू झाल्याचा मला फोन कर, असं म्हणत शालिनी लगेच फोन कट करून टाकते. तर रेवती खूप घाबरलेली असते. तर शालिनी मनाशीच म्हणत असते, वाईट काळ सुरू झाल्याची ही चाहूल आहे, आता लवकरच मला कुणाचा तरी पुन्हा एकदा बळी घ्यावा लागणार. तर इकडे नित्या चिडूनच रेवतीला म्हणते, तुला किती वेळा सांगितलं मी माझ्या पद्धतीने माझं काम करतीये, तू प्लीज तुझ्या मैत्रिणीचा प्रेशर माझ्यावर टाकू नकोस. तेव्हा रेवती म्हणत असते की इथे मी आहे ना म्हणून तू तिकडे शांतपणे काम करू शकतेस, कारण ती बाई कशी आहे ना ते तुला अजून माहिती नाहीये. तेव्हा नित्या चिडूनच म्हणते की पेपरवरचा प्लॅन प्रत्यक्षात उतरवण्यासाठी ना थोडा वेळच लागतो. तेव्हा रेवती म्हणते, पण त्यासाठी सुद्धा काहीतरी डेडलाईन असतेच ना. हे बघ नित्या, मी जेवढ्या विश्वासाने तुला तिकडे पाठवलं ना त्या विश्वासाचा मला पश्चाताप होईल असं प्लीज वागू नकोस. तर नित्या म्हणते, ठीक आहे, मी हा प्रोजेक्ट सोडते आणि लगेच मुंबईला निघून येते, मग बघूयात ना कुणाला पश्चाताप होतो ते. रेवती म्हणते, पण इतकी टोकाची भूमिका घेण्याची गरज नाहीये. तेव्हा नित्या लगेच फोन कट करून तिचे एअरफोन्स फेकून देते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी अधिराज हा रोडवरून जात असताना नित्या त्याला थांबवते आणि मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे असं म्हणते. राज म्हणतो, बोला ना.
तेव्हा नित्या म्हणते, काल मला ना तुझं एक वेगळंच रूप बघायला मिळालं, कारण आत्तापर्यंत मला असं वाटत होतं की तू स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी या प्रोजेक्टला विरोध करत होता, पण तसं नाही. तुला जी गोष्ट पटत नाही ना त्याला विरोध करण्यासाठी तू काहीही करू शकतोस. काल पण तू तिच्याशी स्वतःची मुलगी असल्यासारखा वागलास, बोललास. तेव्हा राज म्हणत असतो, मी असं का म्हणालो ते माझं मलाच कळत नाहीये आणि माझ्या तोंडून जे निघालं ते ऐकून मलाच खूप आश्चर्य वाटलं. तिला माझी मुलगी मानायला आमच्या वयातसुद्धा एवढा फरक नाहीये. लोकांनी तर काय विचार केला असेल. मला ना सगळं आउट ऑफ कंट्रोल झाल्यासारखं वाटलं. माझ्याकडून कोणीतरी बोलून घेत आहे, हे करून घेत आहे असं वाटलं मला. तेव्हा नित्या म्हणते, पण तुझ्या बोलण्यात ना खरेपणा होता. खरंच अधिराज, तुझ्याकडून ना एक मित्र म्हणून खूप शिकण्यासारखं आहे. तर अधिराज धक्क्याने विचारतो, मित्र आणि आपण आता हे कधी झालं? तेव्हा नित्या म्हणते, अधिराज तुला आठवत नाहीये का आपण किती दिवसांपासून एकमेकांना भेटतो? मग बिझनेस एका बाजूला आणि मैत्री एका बाजूला असं आपण नाही का करू शकत? म्हणून आता नित्या अधिराजसमोर हात करत फ्रेंड्स असं म्हणते. तर अधिराज मोठ्यानेच हसत म्हणतो, व्यापारी म्हणून आले आणि राज्यकर्ते झाले असं शाळेत असताना इतिहासाच्या एका धड्यात शिकलो होतो मी. ते गेले पण आता तुम्ही आलात मित्र म्हणून हात पुढे करून व्यापार करण्यासाठी. आणि काल मी इमोशनल झालो होतो त्याचा फायदा घेऊन आज तू हात पुढे करत आहेस का, ते पण जमिनीच्या एका तुकड्यासाठी? तर नित्या म्हणते, अधिराज हे काय बोलतोस तू? मी आत्ता जे काही बोलले ते मनापासून बोलले. तुझी जमीन मिळवण्यासाठी मी हे नाटक करत नाहीये, प्लीज माझ्यावर विश्वास ठेव. तर अधिराज विचारतो, मग त्या रावसाहेबांना हाताशी धरून तू हा प्रोजेक्ट पूर्ण का करत आहेस? मला माहिती आहे बिझनेसमध्ये भावना महत्त्वाच्या नसतात, तर फायदा महत्त्वाचा असतो. मग त्यासाठी रावसाहेबांसारख्या माणसाची सुद्धा मदत घ्यायला तुम्ही मागे पुढे बघणार नाही. पण एक गोष्ट तू लक्षात ठेव, ज्या माणसाला तू शेजारी उभं करणार ना त्या माणसावरून तुझीसुद्धा परीक्षा होणार. तू पण त्या नालायकांच्या गर्दीतलीच एक वाटणार. आणि तुझ्यात जर हिंमत असेल ना तर त्या नालायक माणसाला बाजूला करून टाक, त्यांच्याशी सगळे संबंध तोडून टाक. आणि तू जर असं केलंस ना तर मी फक्त तुझी मैत्री स्वीकारणार नाही, तर तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील हा अधिराज. असं म्हणत अधिराज लगेच तेथून निघून जातो. तर नित्या खूप रडत असते. तर दुसरीकडे लवली आणि माईंची भेट होते. तेव्हा माई विचारतात, काय रे तू माझ्या जयदीपचा मित्र आहेस का? तर लवली म्हणत असतो की अख्ख्या जगाशी माझी मैत्री आहे, मग तो जयदीप असो किंवा जयदीपची आई. माझ्या गुरुने मला सांगितलं की तुझं खरं नाव माई आहे म्हणून. तेव्हा माई विचारतात, हो का? मग तुझ्या गुरुजींना विचार ना माझे जयदीप गौरी कुठे आहेत ते. तेव्हा लवली लगेच माईंचा हात बघून सांगतो की तुला तुझे जयदीप गौरी लवकरच भेटणार. माई खुश होतात. त्याच वेळेला पाहुणी तिथे येते आणि लवलीच्या डोक्यात मारते. तेव्हा लवली म्हणत असतो की माई देवळात जा, देवळातील देवाचा प्रसाद खाऊन ये, नामस्मरण कर, मग मी तुला सांगतो तुझे जयदीप गौरी कुठल्या दिशेला आहेत ते.
तेव्हा जगदंब नावाचा जप करत माई लगेच तेथून जाण्यासाठी निघतात. तेव्हा पाहुणी विचारते, काय रे लवली, कशाला त्या बिचाऱ्या म्हातारीची चेष्टा करतोस? तेव्हा लवली म्हणतो, अगं चेष्टा कसली, बिचारीच्या डोक्यावर परिणाम झाला. आता माझ्या खोट्याने की होईना पण तिच्या चेहऱ्यावर हसू आलं की नाही? तिच्याकडे ना जरा नीट बघ, काही खाल्लं पिल्लं पण नसणार, पण माझ्या सांगितल्याने ती प्रसादसुद्धा खाण्यासाठी मंदिरात गेली. तर दुसरीकडे नित्या अधिराजच्या बोलण्याचा विचार करत असते. त्याच वेळेला ईशान तिथे येतो आणि म्हणतो, नित्या सगळे पेपर्स रेडी आहेत, आता फक्त सरपंचीनबाईची सही घेतो. नित्या म्हणते, त्याची काही गरज नाहीये, कारण आजपासून त्यांचा या प्रोजेक्टशी काही एक संबंध नाहीये. ते ऐकून ईशानला तर मोठा धक्काच बसतो. तो म्हणतो, नित्या हे गाव त्यांचं आहे, मग त्यांना बाजूला ठेवून आपण हा प्रोजेक्ट कसा पूर्ण करू शकतो? आणि शेवटी तुझ्या मम्मानेच त्यांच्याशी डील केलं त्याचं काय? तेव्हा नित्या म्हणते, हा प्रोजेक्ट माझा आहे आणि मला त्या माणसांशी काही एक संबंध ठेवायचा नाहीये. आणि त्या रावसाहेबाने जे काही केलं ना त्यानंतर तर नाहीच नाही. तर ईशान चिडूनच म्हणतो, नित्या तुला वेड लागलंय का? अगं ती राजमाना एका केअरटेकरची मुलगी आहे आणि तिच्यासाठी आपण एवढा मोठा प्रोजेक्ट हा पाण्यावर सोडणार आहोत का? आणि कोण लागते ती राजमा तुझी? तुझा तिच्याशी काय संबंध? तेव्हा नित्या रागानेच सनकन ईशानच्या कानाखाली मारत म्हणते, ती माझी कोण आहे हा प्रश्न येतोच कुठे? त्या राजमावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला त्या रावसाहेबाने, मग अशा वेळेला आपण कुणाच्या बाजूने उभं राहतो यावरून आपलंसुद्धा कॅरेक्टर ठरतं. एक मुलगी म्हणून नाही तर एक माणूस म्हणून मी फक्त राजमाच्याच पाठीशी उभी राहणार आहे. तर पुढील भागामध्ये नित्याचे बाबा हे तात्यांच्या सायकलला धडक देऊन लगेच पुढे निघून जातात. तेव्हा अधिराज त्या गाडीचा पाठलाग करत रेस्ट हाऊसवर जातो आणि नित्याच्या बाबांची चांगलीच जिरवतो. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.